विकी कौशल रायगडावर नतमस्तक, शिवरायांचे दर्शन घेत छावातील डायलॉग शेर नहीं रहा लेकिन. देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी केली जात आहे. राज्यातील अनेक गड किल्ल्यांवर जाऊन शिवभक्त आज जयंती दिनी शिवरायांना अभिवादन करत आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ असलेल्या रायगड किल्ल्यावर शिवभक्तांची मोठी गर्दी असून छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. त्यातच छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नेता विकी कौशलचा छावा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला असून त्याला चाहत्यांचा उदंड प्रतिसाद मिळतो आहे. या सिनेमाने गेल्या 4 दिवसात 150 कोटींचा गल्ला जमवलाय. सिनेमातील विकी कौशलच्या भूमिकेनं चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आलं असून विकीच्या भूमिकेचं सगळीकडे कौतुक होत आहे. त्यातच आज शिवजयंतीचे औचित्य साधत विकी कौशलने रायगडावर शिवरायांच्या समाधीस्थळी येऊन त्यांचे दर्शन घेतले. तसेच छावा सिनेमातील डायलॉग बोलून दाखवला. छावा चित्रपटाच्या यशानंतर अभिनेता विकी कौशलने आज शिवजयंतीचे औचित्य साधून किल्ले रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. मला पहिल्यांदा किल्ले रायगडावर येण्याचा योग आला. सगळ्यांना माझे धन्यवाद. माझं नशीब, माझं सौभाग्य आहे की मला किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेता आलं. आजचा दिवस माझ्यासाठी सर्व काही आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे, असं विकीने म्हटलंय. तसेच छावा सिनेमाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल त्याने आनंद व्यक्त केला आहे. तसेच विकी कौशलसोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Raigad.